आणि आई पण बाबांना बाबांच्या पैशाने चॉकलेट आणा सगळे सगळे.
चॉकलेट पार्टी करूया सगळ्यांच्याच पैशाने, सगळे चॉकलेट आणा आणि पार्टी. आज बिलकुल गर्दी नाही डीमार्टला. मी चॉकलेट घेतलं, मिल्की बार घेऊ का?
चॉकलेट बिकलेट नाही खायचं.
आता थोडं डीमार्टमध्ये आल्यावरच घेतो, नाहीतर मी नाही.
हातामध्ये.
अरे अरे, पण ते वरती टकला टकला दिसेल त्याचं काय? बाबांचं त्या टकल्याला केस काय आहेत?
अहो, गुंडाळायचं आहे ना त्यांचं.
माझ्या.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय ना, खूप पाऊस पडतोय. म्हणजे मला वाटतंय लिटरली रात्रीपासून पाऊस पडतोय आणि तेवढंच थंडसुद्धा वाटतंय, तेवढंच गरमसुद्धा वाटतंय. तर जस्ट आता मी पावडर टिकलीसुद्धा केली आणि मला तर ग्लो जाणवतोय. मग कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल तर मी बिना पावडरची सगळं काहीच नव्हतं, फक्त टिकली लावलेली तेवढंच होतं. छान वाटत होतं. पण माझ्या इथं मानेलाच फक्त जरा मला बघूया कसं होतंय. आता पार्लरमध्ये गेलं तर समजेलच काय कसं करायचं कसं नाही ते. तर हे सुद्धा गेलेत कामाला. पाऊस कंटिन्यू चालू आहे, अजिबात थांबला नाही. बारीक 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 मोठा बारीक मोठा चालू आहे. तर आता बेड वगैरे आवरून घेतला आहे. 2 रुमाना झाडू मारला आहे, अजून हॉलमध्ये मारायचं आहे. चहा पिऊन घेते जरा, थोडंसं लेटच झालं आहे. वाजलेत 9:30 वाजून 5-10 मिनटं झालेत. तर आता मी चहा पिऊन घेणार आहे पटकन. चहा नुसता पियाचा नसतो खरं म्हणजे. उपाशीपोटी चहा पिल्याने खूप सारे आजार किंवा त्रास होतात, त्याच्यामुळे उपाशीपोटी चहा पिऊ नका. आणि चहामध्ये मी खाते खारी किंवा खारीच खाते, नाहीतर बिस्किट खाते. तर खारीवाला काय आला नाही, त्याच्यामुळे खारी नाही तर बिस्किट आणायला पावसात मला जायला लागेल. आणि आमचं इकडचं जे दुकान आहे, भाड्याने दुकान आहे ना, ते बंद आहे. ती लोकं गेली देवदर्शन काहीतरी करायला त्यांच्या गावाला, तर ते दुकान बंद आहे. तर मला आता बाहेर जायला लागेल. एवढं कंटाळा येत आहे ना बाहेर जायला, पण आता जायला लागेल. चहामध्ये मला काहीतरी लागेलच, त्याच्यामुळं आता थोडं जाते, बिस्किटचं पुडं घेऊन येते आणि बिस्किट खाऊन मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. जेवणाला बोलाल तर आज चिकन आणायला सांगितलं थोडंसं. मी त्या चिकनची पीस वगैरे काय खात नाही, फक्त रस्सा आणि कलेजी सांगितलं तर कलेजी खाते मी. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूया आता दिवसभर काय काय होणार आहे, किती पाऊस पडणार आहे. आज तर डीमार्टला जायचं ठरवलेलं, पण होईल असं वाटत नाही. बघू जर गेलो रेनकोट वगैरे घालून तर, नाहीतर मग नाही. तर चला बघू काय होते संध्याकाळी, तुम्हाला समजेलच. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आणि इथं बसलेला आहे गौरांश खेळणी खेळायला आणि किती खेळण्याचा पसारा घेऊन बसलाय मला. आणि उठलाय त्यानंतर लगेच खेळणे काढलेले आहेत. आणि हा कॅमेरा झाला माझा ब्लर. इथं मी ठेवलाय तवा गरम करायला. इकडे केला करायला घेतात चपात्या. आईने पीठ मळून ठेवलंय, बोललो गौरांशला सुद्धा होईल आणि बाबांना नाश्त्याला सुद्धा. त्यांनी पीठ मळलं तर मी बनवते.
जा चल, जय जय बाप्पा कर. हा काढते जा. मस्त सुपरमॅन. चल आता बोल चल. आताशी गौरांची आंघोळ झाले. सावकाश. कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर ब्रह्मा गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू
मारे लागेल. गुरुला ब्रह्मा गुरुला विष्णू गुरुला देव महेश्वरा गुरु शकता पला बाबा तबदेची गुणे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर उंदीर मामा की, उंदीर उंदीर मामा की जय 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 जय.
महेश्वरा. जय. डोकं टेका चला. सुख दे, चांगली बुद्धी दे.
छुक दे छुक दे छुक छुक छू उ दे.
चल अंगणवाडीत चला, अंगणवाडीत चला.
गणपती बाप्पा मो ओ या. अंगणवाडीत नाही
बघून येऊ चल, उघडले का?
नाही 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 नाही.
बस तिथं 5 मिनिटं बस, खेळ तू. बघ तू काय बोलला, खेळणार ना मी आता. मग खेळ आणि ये खाऊ घे आणि
मी नाही जाणार अंगणवाडीमध्ये.
का
नाही जाणार.
पप्पाला नाव सांगेल. मग लाडू बिडू आणणार ना मी विकतचे, बघ खायला तुला.
नको.
तिथं अंगणवाडीत भेटतात ते नको आणायला जायला त्याला.
अंगणवाडीमध्ये नाही जाणार मी.
मग लाडू नाही भेटणार अंगणवाडीत नाही जाणार तर.
लाडू नाही भेटणार तर दुकान लावली.
हां राहू दे, नको जाऊ.
आणि इथं मी घेतलेला फ्रिज साफ करायला आणि कधीपासून मी ठरवत होते आज गेल उद्या गेल, पण आजचा मुहूर्त लागलाच. गौरांची सुट्टी होती म्हणून पटकन साफ करायला घेतला. पूर्ण साफ केला, एवढं छान वाटलं ना, एकदम मस्त वाटलं साफ करून. आणि एवढं घाण झाले ना काय सांगू तुम्हाला. सगळं मी मस्त आपलं आपल्या काथ्याने घासलं पहिला, मग कपड्याने पुसलं, हे सगळं वरचं ते कवर धुतले. आणि फक्त मी खालचा पार्ट शूट केला, जसा साफ केला तसा, वरचं काही शूट करायला भेटलं नाही. तर आता माझा फ्रीज पूर्णपणे क्लीन झालेला आहे आणि छान वरती बघू शकताय, वरचं सुद्धा घासलं मी. आणि आतमध्ये सुद्धा आता किती इकडं मसाले ठेवतो आम्ही दरवाजाच्या इकडं, तिथं एवढं तर गिचमिड झालेलं ना, बापरे तुम्हाला सांगू शकत नाही एवढे गिचमिड झालेले. वरचं सुद्धा खूप खूप ते मच्छी ठेवल्यामुळं घाण होतं. तर आता पूर्ण क्लीन झालेलं आहे. तर एवढं मस्त वाटतंय ना क्लीन झालंय तर. हा एकच एवढा राहिलेला. आणि मला जसं वेळ मिळतोय तसं मी साफसफाई करते, एकदम लोड काही घेत नाही, थोडं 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 थोडं.
पण झालेलं आहे. आणि किती वाजता झालेलं आहे ते बघू शकता, 12:30 वाजले, जवळजवळ 1 तास लागला मला.
चला मस्त आता जेवायला बसले, चपाती, बुर्जी, चिकनचा रस्सा आणि कलेजी. या जेवायला.
आणि या काकी आलेल्या ब्लाऊज फिटिंग करायला द्यायला, पण गौरवने एवढा गप्पा मारल्या, एवढे हसलो ना आम्ही, पुढं बघायलाच तुम्ही किती गप्पा आणि किती मज्जा आली ती. ऐका आता.
कपकेक.
कपकेक.
ही आई काय बनणार आहे? ही आई काय बनणार आहे?
भूती चेटकी दगडामध्ये भूत असतात.
हा ना, मग चालेल, आपण जाऊया ना चेटकीन. मग तू माझ्या पाठीवरती बस. हा, मग आपण
मग झाडू घेऊन उडा दोघं जण.
दोघं जण उडूया आपण असं मस्तपैकी.
आणि काकाला आपण अल्लादीन बनवू.
हा, मग अलाउद्दीन पण घेऊया आपण.
काका येईल कार्पेटवर बसून.
आणि ना बाबू
आणि कोलम बाबा,
या
कोलम बाबा काय म्हणतील?
काका बरोबर येईल कार्पेटवर बसून.
कोलम बाबाला काय पाहिजे?
मम्मी.
आ?
ते कसं काय?
काय पण.
पट्टीवाली.
अहो काकी, ती मम्मी ती सफेद पट्टीवाली.
काय?
अगं ते नाही का दुसरा एक असतो बघ असा भूत.
इजिप्शियन इजिप्शियन सफेद.
अरे सफेद सफेद सगळं लपेट.
सफेद
हा हा हा.
सफेद पट्टी. अच्छा ते पण आहे आपण. चालेल.
याला कसं माहिती त्याला ते बोलतात, मला तर माहिती पण नाही.
भूताचं.
अरे ते मला सगळं बघायचं मला.
कार्टून कार्टून आहे.
हा.
त्याच्यामध्ये माणूस त्याच्यामध्ये हड्डी.
कार्टून आहे. हा हा.
बरा बोलतोय तुमच्याशी एवढं, नाही तर बोलत नाही कोणाशी आहे ना.
पार्टी करणार मग कधी करायची आपल्याला पार्टी?
ए आईने पाऊल पडल्यावर.
आता आता करणार आहोत आम्ही पार्टी.
बाबा बनणार.
हा.
मग मग चल.
मॉन्स्टर म्हणजे ते काय?
आता त्यांना ते ते उद्या आता ना त्यांना ना दोन हात असतात.
हा आणि
आणि ना फक्त ना त्यांना इकडं असतात.
अच्छा.
त्यांचा इकडं इकडं हातात असतात, इकडं हातात असतात आणि इकडे पण इकडं हातात हातामध्ये.
अरे अरे पण ते वरती टकला दिसेल त्याचं काय?
उडणार कसं काय?
बाबांचं त्या टकल्याला केस काय आहेत?
अहो, गुंडाळायचं आहे ना त्यांचं.
माझी घराचे ते.
कशाला पाहिजे
माझी घराचे.
हो, मास्क घालायचं, मास्क घालणार आहे तू. कोलम बाबा मास्क घालणार.
आणि मी काय बनू?
नाही बाबा.
अच्छा बाबा काय? हा.
आणि मी काय
कोलम बाबा ते बनणार ना.
तू बन.
परी.
नाही, परी नाही.
ह्याच्यात परी नाही आहे भूतींच्या ह्याच्यात.
परी नाही, भूतींच्या ह्याच्यात परी नसते ना रे, आहे की नाही? त्याला माहिती आहे परी नसते ना भूतींच्या ह्याच्यात.
कोण? हॅलो पार्टी.
हा, हडीन पाटी बघ.
ए हॅलो पार्टी चटकी.
चेटकीन तर मी बनणार आहे आणि पुन्हा डबल डबल चेटकीन
दोन चेटकीन पाहिजे आम्हाला.
दोन दोन तीन.
दोन चेटकीन, तिसरी चेटकीन कोण? आणि ह्या आई कोण बनणार?
आई तिसरी चेटकीन.
नाही आई नको. काय?
आईला काय होणार?
हसू येते त्याला.
कोण?
मम्मी चटकी दे.
मिकी माऊस बनवू का?
मम्मी.
आई आई पण बाबाला बाबांच्या पैशाने चॉकलेट आणा सगळे सगळे चॉकलेट.
चॉकलेट पार्टी करूया सगळ्यांच्या पैशानी, सगळे चॉकलेट आणा आणि पार्टी करू.
माझे पैसे दाखवतो.
पैसे आणलं गेलं
कुठं पैसे?
तिकडं स्पीकरवर ठेवलेत.
अरे इकडे स्पीकरवर.
तू दे ना.
अरे अरे पण अरे दोन दोन
स्पीकरवर आहे ना.
ए मशीन बिशीन पाडेल
काकाने दिलेले याच्या पैशामध्ये तुझं काय होणार?
स्पीकरवर आहे.
आपलं जेवण वगैरे कसं होणार?
जेवण नाही, चॉकलेट आणायची पहिला.
चॉकलेट, फक्त चॉकलेट.
चॉकलेटची पार्टी.
अच्छा, पहिलं चॉकलेट पार्टी आणि मग जेवणाची पार्टी.
नाही, चॉकलेट चॉकलेट आणायचे ते हॅलोवीन मध्ये बघितलंय मी. चॉकलेट आणायचे पहिला आणि ना हॅलोवीन पार्टी करायची
हा
हा.
आणि ना ते रंबी मिक्स करायचे सगळ्यांचे. कोणी कोणी घरात आणले ना ते चॉकलेट खायचे, कोणी कोणी तिकडून घरातून आणले ना ते ते चॉकलेट खायचे, सगळे मिक्स करून
हा.
अच्छा चालेल, मग मी पण आणू ना चॉकलेट
खायचे.
ए सगळ्यांनी
घरातून?
नुसतं फास्ट
चॉकलेट आणायचे आणि त्याच्या आणलं.
मग कोणती आणायची पण चॉकलेट?
फास्ट बोलायचं.
वेगळी वेगळी.
वेगळी वेगळी, एक ती सारखी नाही.
वेगळी बघ कसा आहे का तुझा
हा.
शांताबाई गाणी बिणी काय लावणार आहे का नाही?
लेक बघ. हा
कशा वाटल्या आमच्या गोष्टी?
बाबांचा डिस्को आहे.
आ गोष्टी कशा वाटल्या?
मस्त आहे.
इकडं बघा.
आज फर्स्ट टाइम मी ऐकते गौरांशी बोलताना एवढा.
आहे ना, एवढा टाइम तुम्ही बसलात आणि बोलतोय.
होय वहिनी, काय बोलला
नाही,
आज मी किती
ऐकलं का?
छोटासा डिस्को बनवायचा,
वेळ बसले.
आ
छोटासा डिस्को बनवायचा.
काय बोलला ऐकलं का? म्हटलं गाणं बिणं काय आहे का नाही? बोलतो बाबांचा डिस्को आहे ना.
नाही, एकदा छोटासा डिस्को बनवायचा,
बाबांचं
छोटासा डिस्को बनवायचा.
छोटा छोटासा डिस्को बनवायचा.
हा, आणि सगळ्यांनी डान्स करायचा.
नाही नाही नाही, आता आता ना ते वाला त्याला
नाही नाही नाही,
हा.
बटन असतं आणि आता फिरवायचं असतं.
डीजे आईला
डीजे.
अच्छा, डीजे वरती नाचायचं ना मग काय?
असं असं फिरवायचं.
आता बाबाच्या कधी डिस्को आहे ना ते त्याला पाठी पाठी येतं,
डिस्को बाबांसारखा डिस्को.
पाठी येतं त्याला
काय बाबांसारखा डिस्को?
पाठी.
अहो ते गाणी लावतात ना बाबा स्पीकरवर.
अच्छा अच्छा अच्छा, हा.
स्पीकर.
आज लावलं.
भारी. आज माझे गाल दुखायला लागले असून.
आणि ना लाईट पण लावायची बाबांकडे लाईट आहे.
आज खूप बरं वाटलं पण तुझ्याशी बोलून मला. माझा किती वेळ गेला, माझी कामं पडली आणि मी बसले.
बाबांकडे लाईट आहे, लाईट लाव.
गौरांश एवढा लहानाचा मोठा झाला पण आज पहिल्यांदा माझ्याशी एवढं बोलला.
हो, आता उद्या जा हा गौरांश, उद्या आत्या पण भेटेल.
उद्या येशील ना घरी? हा, आणि आत्याला हे सगळं सांगा.
अरे आईंना गाणं बोलून दाखव ना शांताबाई.
आत्याला तर खूप आश्चर्य होणार.
हा,
पद्न्या येईल, पद्न्या उद्या, पद्न्या येईल.
उद्या प्रज्ञा पण आहे.
अरे आईंना गाणं बोलून दाखव ना शांताबाईचं.
ए.
शांताबाई.
इथं झालेल्या आहेत माझ्या भाकरी, एक राहिलेली आणि या झालेल्या आहेत भाकरी. आणि आता वाजलेले ते म्हणजे संध्याकाळचे 6.
तर आता ना सगळं हे साफ करायला काढलं इकडचं कपाटावरचं, हे तर साफ करून झालंय.
पाठी
एवढे घाण होते ना, लयच धूळ बसते. इकडं सुद्धा खूप घाण होते, इथं सुद्धा झाडू वगैरे मारले. आणि याची वरती ठेवलेली खेळणी बघून किती खुश.
ठेवलेले खेळणे बघून खुश. मांस आहे, काय त्याचं नाव, हार्क ना, हार्कचा मांस.
हा.
परत ते मी बनवलेला हे दादाने आणलेला गौरांशला टेडी. हो ना सोनू, सगळं आता साफ करते पटापट.
हा, मला आवडतं तो. मी त्याला मांडीवर बसले होतो मी आणि ना त्याच्या मांडीवर ना आता आता खेळ.
झालेलं आहे स्वच्छ करून, मस्त वाटतंय. तरी पण जवळजवळ अर्धा तास गेला माझा दोन इकडचं इकडचं साफ करताना, पण जरा स्वच्छ दिसतंय. इकडं या कपाटावर ना लाकडाच्या खूपच घाण होती, इकडं पण होती. सगळं आवरले आता. आता जायचं आहे डीमार्टला, तर असंच थोडंसं फ्रेश होते आणि तेल, अगरबत्ती, असं मला चहाचा कप आणायचं आहे. तर चला डीमार्टला जायचं आहे, बघूया. होतो मी डीमार्टमध्ये. हे बघतात अगरबत्ती मोगऱ्याची नेलेले ना आपण. हां, अरे नका ते बघू कापूर, अगरबत्ती बघा आपल्याला. ही बघा, ही नेलेली.
हा घेऊन टाक.
हा ना, घ्या ना.
हा ना, पहिले तेल बघू ना.
हा मग कशाला आला तिकडं नुसता टाइमपास करायला. आज बिलकुल गर्दी नाही डीमार्टला. मी चॉकलेट घेतलं, मिल्की बार घेऊ का?
चॉकलेट बिकलेट नाही खायचं मला.
आता थोडं डीमार्टमध्ये आल्यावरच घेतोय, नाहीतर मी नाही घेत.
घाण वस्तू असते.
काय असते?
घाण.
घाण असतंय. मला मंच आवडते. कोणत्या प्रकारचं सेम ते काय बोलतात,
चौकोन चपात्या बनवशील काय मग? घेतो.
शेगडी, शेगडी ना, शेगडी सारखा.
चौकोन चपात्या बनवशील ते घेतो. तुला मी बोलतो ना, मला तो पॅन घ्यायचा तो
कुठला? हा
मावऱ्यासाठी. नाही रे,
कोणता? हे बघा हंडी,
हे बिझनेस काहीच कामाचे नाहीत.
चिकन हंडी.
चौकोनवाला आहे ना तो एकच
आता ते.
मटक
चलो चलो, मखाना बघा, मखाना 100.
कितीला व्हेरी डेंजरस. ये बघा.
गर्दी नाही ना तर बरं वाटतंय, कारण नाही तर मग 10 लाईन, 10 सामान असतात त्यांच्या लाईनमध्ये लागायचं. कसं वाटतंय तुम्हाला गर्दी नाही तर? हा म्हणजे आता मला काही ना काही घ्यायला भेटतंय. मला हा बिस्किट खूप आवडतो आणि चहामध्ये तर एक नंबर लागतो, म्हणून मी डायरेक्ट 5 घेतलेत, नाहीतर एकच घ्यायला लागायचा पहिला. 10 सामान असायचे तेव्हा. गौरांशला साबण घेतलंय, अजून काय जास्त नाही घेतलं. ग्लास घेतलंय मला, म्हणजे चहा प्यायला कप, मीठ आणि पॉपकॉर्नचं बकेट. अजून रेडीमेड सुद्धा घ्यायचे. चला आता बिलिंग करायचं आणि घरी जायचं. चमचा जरासा रागवलाय, पप्पा वरडले त्याला म्हणून, तर आता तो असा करतो, उशी मुंडी टाकतो. उठो ना, जा अंघोळ कर आणि झोप जा. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल आजचा व्लॉग. तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. शोना बाय बाय कर. माझ्या चिमटा ते फटके देईल ना. नाटकी करते का तू? उठ चल. चला चला, बाय बाय.